तुझ विण मजला दिसे तसे हे, तुझ विण मजला दिसे तसे, स्मशान केवळ विश्व दिसू दे, विश्व दिसू दे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या तेराव्या अध्यायातील सोळाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, पण धन्य तुमचे डोळे कारण ते पाहत आहेत आणि तुमचे कान कारण ते ऐकत आहेत. ज्या सर्वांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदान व पुनरुत्थानावर विश्वास ठेविला आहे, तारण प्राप्त केले आहे आणि ज्यांचा परमेश्वराशी समेट झाला आहे, अशांसाठी ही प्रसन्नता व धन्यता आहे. आता ते परमेश्वराच्या विशेष कृपेस पात्र ठरले आहेत. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये प्रकट झालेले परमेश्वराच्या तारणाचे ज्ञान या जगातील मोठ्या ज्ञानी, विद्वान, उच्च पदस्थ व्यक्ती व उच्च अधिकारी यांच्याकरिता ठोकर लागण्याचे कारण झाले आहे. या जगातील प्रभू येशू ख्रिस्ताचे मानवी देहाने या भूतलावर जन्म घेणे, मनुष्याच्या पापांचा भार स्वतःवर घेणे, वधस्तंभावर अर्पण करणे व मरणातून तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत होऊन उठणे या सर्व गोष्टी केवळ एका तत्त्वज्ञानासमान आहेत. त्यामुळेच ते परमेश्वराचे वैरी ठरले आहेत व परमेश्वराच्या समक्षतेपासून त्यांना दूर करण्यात आले आहे. परंतु जितक्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेविला आहे ते परमेश्वराकरिता पवित्र ठरले आहेत. ते परमेश्वराचे ज्ञान ऐकतात व समजतात, त्याच्या कृपेत वाढतात व त्याच्या सामर्थ्याचे व कृपेचे साक्षीदार बनतात. अशा प्रकारे ते धन्य ठरतात. आपण देखील प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून परमेश्वराचे सत्य स्वीकारावे व खऱ्या अर्थाने धन्य ठरावे म्हणून परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.